असा किल्ला असला पाहिजे.
शेरू पण मदत करते तुम्हाला.
पण नाही आवडं. मदत एवढा मोठा दगड टाकलाय, त्याला पकडायला गेले, हात गावला तर.
अडचणीचं बघून बरं का हो गावतात.
नाही, पकडायला पण भेट नाही आता.
नेट कशाला काढलेस? नेट कशाला काढले?
ह्यावर टाकायला त्याला मोठं.
किल्ल्यावर. असू दे, असं तसं ते खराब म्हणजे व्हायला लागले. जाऊ दे. डॅडीने बघ किती दगड तुला आणून दिले. गेल्या वर्षी पण छान बनवलेला किल्ला.
या वर्षी जरा उंच आहे आता.
गेल्या वर्षीपेक्षा
उंच.
शेरू काय करते? डॅडी काय म्हणतायत बाळा?
काय हो? हा.
पकडायला लागले ते काठीला.
येडा. किल्ला आपण बॉम्ब लावून कधीच फोडायला नाही.
नाही, आपण कधी फोडतो बॉम्ब लावून? नाही की.
आपण नाही फोडत, पण काय काय फोडतो.
मुलं करतात काय काय तशी. हां.
आपण कधीच लावत नाही बॉम्ब.
नाही कधी लावत.
कदाचित त्याच उचलून घेतो. आला का पुढे?
नाही ना, नाही निघणार ती.
नाही ना? त्याचा काय उपयोग होईल का हो?
दुसरं काय तर.
तुमच्या आपण करू शकतो. हा, मागच्या वर्षी वापरलं आम्ही.
अरे काय करतो, शिवाजी महाराजच्या माग असं उंच झेंडा लावतो ना, ती माग ती लावून असं उंच.
नाही नाही, याच्या बेस नाही भाऊ, बरोबर हिथं लावतो म्हणजे सपोर्टला.
ठीक आहे सर.
आणि ही जी आहे ना, ही त्याच्यावर चढवायचं. आली तू, आली आली का तू? Once more.
<laughs>
भेट नाही बरं का.
ऐश्वर, एकाच दिवशी लय दमाय नको आता, उद्या कर. असं तसं सुट्टी लागलीच.
बाबाला सांगितलं दुसरं चित्र.
हां.
आता नाही, आता पाणी येणार आहे.
पाणी यायचं आता. उद्या डॅडी येते तुझ्याबरोबर, मी पण येते मग.
किती वाजले टाइम?
कुठं जायचं? डोंगराच्या पायथ्याला ना?
ए.
डोंगराच्या वर.
होय.
काय सुटलं उद्या आता ते का जायला लागलं.
नंतर ह्याच टायमिंगला जायचं हो, ऊन खाली झाल्यावर. हं? जाऊया आपण.
ना, उद्या सकाळ सकाळ उठवतं डॅडी ना.
नाही बाबा, सकाळी नाही.
सकाळी नको रे, सकाळी कामं असते.
अहो या की.
त्यांना पण जायचं असते सकाळी.
आता दिलं की काढून आता.
वरती चढवायला नको का? उंच उंच दगड, जड दगड तर. बरं ठीक आहे, चढवतो.
आता काढला बघ.
मी केलेला आहे तिकडं, दगड निघाले ती.
<laughs> उद्या कर आता बाळा.
झालं. बॅडमिंटन तुटलं अगं.
कसं काय?
ते खेळायचं असते शटल कॉकनं. तर माझ्यावर खेळायला कोण नाही, मग मी बॉलने खेळायला लागलो.
वा, बॉलने कोणी खेळेल का रे ऐश्वर?
प्रॅक्टिस कसली झाली?
बरं, आवडते आतमधलं. हं?
काय करायचं सांग. ठीक आहे, हा आता सांग लवकर सांग.
वर घ्यायचं.
कुठलं?
खालचं घ्यायचं बरं का. खाली बेसच नाही ना.
गेल्या वर्षीचे विटाचे तुकडे कुठे टाकले काय माहिती.
गेली असते.
मीच कसलं हे लाव की.
नेलं असते रे कोणीतरी. भरपूर होते विटाचे तुकडे इथं.
तिथं तिथं मग ते हे लाव की गुंडगुळ असं.
ते बसेल का?
ठीक आहे, ती लाव.
तर इथं डॅडींनी पण मला खूप मदत केली दगडं लावण्यासाठी. किल्ल्याचे जेवढे मोठे मोठे दगड आहेत सगळे ते डॅडींनीच लावून दिले ते मला, कारण मी काय उचलले नाहीत.
असाच सपोर्ट ना.
कमी जास्त नाही ना.
एक एक पायाचं हे टाक दुप्पट होय. गटर बंद हो गई, गटर बंद.
हे, लय कमी झालं. तिकडे बघा त्याला त्याला.
ऐश्वर, गेल्या वर्षी तू माती आणलेली लाल माती, तिथूनच आण ना मग.
ते आता काय झालं, डोंगर कोसळल्यामुळे खाली पडलं.
खाली बघ बसतो.
हा का?
म्हणजे डोंगर नाही कोसळला, पाऊस लय होता.
हम्म, हम्म, हम्म.
का थोडी असेल बरीच काय.
बघूया उद्या जाऊन आपण.
वर आहे ती, पायथ्याला नाही, पाक वर टॉप.
हो.
तसल्या टॉप वर ना आणलेली सायकल वर.
हे बरोबर. गाडीवर जायचं नाही यायचं, त्याला किती वेळ लागतो?
तुम्ही कुठं घाटात देता गाडी?
मी जाईन ना.
अरे डॅडी बरोबरच जायचं ऐश्वर.
उद्या सकाळी 8 वाजता.
सकाळी नको, ह्या वेळेला जायचं.
हा बघ. आता इथं बघ तिथं.
ती नाही, ती नाही, ती नाही.
कोणती?
एवढा हाईट आली पाहिजे अशी एवढी. असा किल्ला असला पाहिजे.
अच्छा.
ती 80 डिग्रीवर किल्ला आहे ना नाशिकमध्ये, ती किल्ला
थांब थांब थांब. उभा करायचा का असा आडवा?
उभा नाही, नाही आडवाच टाक.
उभा नसता.
तर आमच्या सगळ्यांची धावपळ चालूच होती. डॅडी आणि मी किल्लाच्या तयारीत होतो आणि मम्मा शूटिंग करत होती. आणि शेरू काय, शेरू नुसतं आम्ही बाहेर होतो म्हणल्यावर ते पण खुशच होतात, त्याला पण बाहेर आम्ही मस्त वाटत होतो आहे म्हणून. डॅडींनी मला खूप मदत केली होती. जेवढे सगळे दगड आहेत त्यांनीच उचलून आणलेले. म्हणले राहू दे, कशाला उचलत बसतो एवढं वजन, उगाच परणा हाताला लागलं बिगलं. म्हणलं अहो असं द्या उचलतं, नको नको. मग त्यांनी दिले लावून मला सगळे दगडं.
आणि मला थोडा उंचच पाहिजे होता किल्ला आणि शेवटला तसंच झाला बा उंच. मम्मा काय म्हणते बा.
ऐश्वर, तू म्हणत होता तेवढा उंच केला का नाही डॅडीने?
इथं शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज आहे.
हां.
हा थोडं, कारण सैनिक कुठे राहणार? एकटं महाराज आणि बाकी खाली कोण पण इथनं तोफ गोळा करू शकतो. त्यामुळे इथे एक तोफ ठेवायची. बसत आहे, बसते एवढं तोफ, एवढी तोफ आहे, बसेल की बाबा.
इथं इथं दोन दगड ठेव म्हणजे होते थोडं त्या सैनिक असली जागा.
अशी इकडे सैनिक असली पाहिजे. इकडे एक दोन असतात, तिथं बसते ना.
ती इथं ठेव बरं. प्लेन प्लेन इथं ठेव असं.
शेरू.
नाही नाही, तिकडचं काय उबड खाबड तेवढं तेवढं. हा, असं नाही नाही.
हे काढ का मग असाच असेल.
असू का?
बरोबर ठेव. की
काय झालं त्याला?
शेरू गवत खाते. उद्या इथलं गवत पण काढते बरं का मी थोडंसं, आणि फरशी धुवून घेतली पाहिजे.
चालेल. संपलंय नंतर
शेरू, कसं मांडवी लगेच येऊन बसले बा. तुझ्यासाठी बसले का मी इथं? हां, मी किल्ला बघते. ऐश्वर माझा कसा किल्ला बनवतोय. हिला काय वाटतंय, ही बसली आता चला मांडीवर बसा आपण लगेच, आहे का नाही? ऐकते कसं? हो, ऐकते कसं माझं?
हम्म.
<laughs> चला, काम आहे मला आत, मी काही इथं बसायला काय आलेली नाही.
चला. सर, इकडच्या साईडला लागा सपोर्ट वाटत नाही लागा मला.
हम्म.
हाय नाही, हाय जाम बसलंय ना ते. बसलंय जाम.
तेच की.
एवढी माती आणली ऐश्वर?
हा, मी इथून आणली ग. हा डोंगर नाही का हो, दिसतोय आपला त्या डोंगरात पायथ्याला कॅनलच्या रस्त्यात.
हो.
कॅनल लय खोल झालाय. हाय, खोल हाय, झालाय नाही पहिल्यापासून.
<laughs> अरे बाळा, चिखल करून नाही करायचं, तशीच माती टाकी वरून.
काय
कपडा ओला आहे ना मग.
थोडा ओला आहे. चिखलच करावं लागतं ग. कसं आहे, चिखलच करावं लागतं. दरवर्षी जसं बनवतो ना तसंच करावं लागतं.
मग माती तर जास्त घे ना.
घेतो की, थांब की. माप माप बराबर असलं पाहिजे त्यामुळे तसं पातळच करायचं.
अरे किती पाणी ओततोयस, एवढं पातळ. चिकटपणा असतो या मातीला, नाही लाल मातीला.
खडं पहिल्यांदा काढून घ्यायला पाहिजे.
चाळून नाही घेतलीस? अरे सगळी गडबडच हा.
शेराला काय करायचं हे? बस का तुला एवढी कुंडे लावायला माती?
बस.
अजून लागेल.
नाही, तुम्हाला पाहिजे तेवढी घ्या. काय शेतात ना आणायला येईल परत झाडं लावायसाठी.
नाही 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 नाही, तुला बघ बस तर आहे लय नको आता.
युट्यूबवर बघितलं कसं कसं केलं ते लय अर्धवट हो का, मागच्याला लक्ष देत नाही.
कसा वाटला किल्ला? म्हणजे अजून तयारीत आहे, पूर्ण नाही झाला.
पण छान केलाय की त्यानं.
जवळ नाही की याला.
ऐश्वर्या, एकाच दिवसात सगळं तू दमून गेला असशील बरं का बाळा. आणि कपडे किती खराब केली त्यानं, मगाची पॅन्ट सगळी खराब केली.
त्याला पाहिलं त्या हाईट
आता बघा शर्ट बघा.
आणि शर्ट
पॅन्ट म्हणून तर बदलली.
ते बन्यांवरच करायचं असते रे ऐश्वर काम.
तुला खरं सांगू का, सगळं अंग पण हे झालंय आता.
आंघोळ कर थोड्या वेळाने.
आता आंघोळ कर
दोनदा.
असू दे, त्याला काय होते.
थोड्या, नुसतं साबण लय लावायचं नाही, नुसतं पाण्यानं धुवून काढायचं.
सकाळी खरं करायला नाही पाहिजे होती आंघोळ ऐश्वर तू,
अय, कसं
पण पूजा असते तुला त्यामुळं.
शेऱ्या वाघ आला बघा किल्ल्यात, त्याला एंट्री मध्ये पाठव वाघ आला.
<laughs>
काय निवडवताय म्हणताय मला. बस चला,
मी नाही येणार. मला लय झालं.
आज तो इथं झोपणार आहे किल्ल्यापाशी कॉट टाकून
त्या बघ.
शेरूबर.
ते आमची चर्चा झाली की शेरूला जाईना बॉडीगार्ड म्हणून झोप.
<laughs>
बघा, नाही तर याने इथं शिरू झोपायचं.
होय.
हो इथं झोपल पाय खाली सोडून त्याच्या तिकडे.
जळायला शेर वरती तेवढं तेवढं.
चला,
आणि त्याला ते कट्टा पण केला
डॅडी, हात एवढा दगडले हलतोय बरं का.
कुठला. हा
हात लावाय थोडं दाबलं
नको आता माती लावली होती
हलतोय तर.
असं त्याला काय.
सैनिकी मांडल्यानंतर छान वाटणार आहे ना.
हो,
या वर्षी पाऊस पण जास्त आहे ना, दगड हलले सगळे. <laughs> काय झालं?
आपला किल्ला हलला नाही.
चला, ऊन लय लागते, मी जाते.
आता ही जी आहे ना कटबंदी, कटबंदीच म्हणत असते, त्याला सिल्वर आणि व्हाईट करायचं.
ऐश्वरची डबल आंघोळ झाली आहे बघा. दिवसभर आज किल्ला बनवत बसलाय, सगळं अंग चिखलाने भरवून टाकलं होतं. आता कसा फ्रेश वाटतोय बघ बरं.
अजून सैनिक मांडायचेत ना बाळा?
मागच्या वर्षीला. हा.
बरं ठेवा आता ती रांगोळीचं, चला.
मग माणसं.
काय सैनिक नको आता, राहू दे आता, अंधार पडलाय, उद्या मांड आता.
हा.
तरी किती अख्खा दिवस गेला की, आहे का नाही जेवायला? आणि थोडंसं एक 5-10 मिनटं तू रेस्ट घेतली असशील.
5-10 मिनिटं तर कुठं.
आणि नाही आंघोळीत पण वेळ गेला ना, आंघोळ नाही का दुपारी केली परत?
हा, आंघोळ गेलता. आंघोळ नंतर थोडं 5 मिनिट.
मग मग बराच वेळ, पण दिवसभरात ऐश्वरने कंप्लीट केला किल्ला सगळा, मस्त केला एकदम.
जेवायला. तसं जर म्हणायला गेलं ना, माणूस 6 तास काम करतो. अरे, विहिरीत पाणी होतच राहिलं.
<laughs> कंटिन्यू 6 तास. हा, आता किती जवळपास 6:30 वाजलेत, 6:30 वाजलेत. आता कशाला पाणी आणलेस
विहीर आहे.
ऐश्वर? बास की रे, दिवसभर किती तू दमलाय, आता राहू दे.
माझं व्हाईट आणि ग्रे कलर संपलं बरं का.
होय का? विहीर म्हणून काय ठेवले त्याच्यात?
वाटत.
वाटी, हा ती स्टीलची मोठी वाटी होती ती ना. नको पाणी त्याच्यावर टाकू. मस्त बनवलं. आता उद्या दाखवूया किल्ला सैनिक मांडल्यानंतर.
हा.
चला मला पण दिवाबत्ती करायची,
चला.
दिवाबत्ती करायची मला पण. आणि आमची शेरू बघा किल्ल्यासाठी राखण बसले. शेरू तू राखण बसले किल्ल्याला? शेरू शेरू ओ म्हणते. ए कुकूच चल, काय नाही तिथं खायला तुला. चपाती दिली का नाही मागाशी?
लय मच्छर आहे. मच्छर लय आहेत.
बरं आता बसा अभ्यासाला. मग काय सुट्टी आहे म्हणून अभ्यास नाही?
नाही, पहिलं 5 दिवस नाही करायचं सर म्हणले. असं मी कशाला म्हणते.
बरं ठीक आहे, चला ब्लॉग आजचा मी इथंच थांबवते.
नाही, सर काय म्हणलं सांगू का, 5 दिवस आहे ना खावा हे प्या सगळं करा आणि परत 5 दिवस अभ्यास करा.
होय बरं ठीक आहे. असू दे, देवाची गाय आहे आता काय. तटबंदी पण पाडली ना.
हम्म.
असू दे, देवाची गाय आहे, मुख्य जनावराला काय कळतं रे.
पाड आता ते पण सगळं पाडायला.
अरे देवा, असं का करायला लागले?
देऊ का फोडून जादूगर तिला?
कागद पण खाल्ला.
ॲक्रेलिक आहे ना?
अरे होय की अरे, तटबंदी सगळं कसं काय गायनं बघ चाटत होते. अरे असं का केलं असेल?
पाणी पिलं तिथलं आणि सगळं पाडलं. धन्य असो, धन्य असो.
प्राणी तर माती माती खात नसते, पण ही काय चाटत होती बरं?
अगं ॲक्रेलिक कलर आहे याच्यावर.
तुझा किल्ला आवडलाय म्हणून चाटत होती रे. <laughs> म्हणून मम्माला कॉमेडी सुचते. जाऊ दे, असू दे, असू दे. आता मुख्य प्राण्यांना काय कळते.
किती मेहनत लागली.
कपिला, असं का केलं तू?